दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Nevri तालुका कडेगाव येथील स्मशानभूमी ओढा ज्योतिबा टेक या परिसरात टेंभूचे पाणीच सोडत नसल्याने ग्रामस्थांनी टेंभूच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. सर्वत्र टेंभूचे पाणी ओढ्या नाल्यांना सोडले जाते, मग याच परिसरात पाणी का सोडले जात नाही, अशी खणखणीत विचारणा अधिकाऱ्यांना करण्यात आली. शेतकरी संतप्त होऊन कार्यालयात गेले होते. टेंभूचे पाणी सोडण्याबाबत गांभीर्याने न घेतल्याने तीव्र आंदोलन करणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यात जे काही नुकसान होईल त्यास शेतकरी जबाबदार राहणार नाहीत, असेही आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित भागातील सर्वच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.